नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. स्थळ पुणे. एक मुलगा सायकलवरून जाताना एका मुलीला धडकला. मुलगी, बावळट, ब्रेक नाही का मारता येत? मुलाचे पुणेरी उत्तर, अख्खी सायकल मारली, आता काय ब्रेक वेगळा काढून मारू का? पुणेकर, काका 8 समोसे द्या. दुकानदार, पार्सल देऊ? पुणेकर, नाही, आ करतो, कोंबा तोंडात. कृपया बाहेरील आमच्या जोकरच्या पुतळ्याशी फार लगट करू नये. सभ्यपणे फोटो काढावेत. उरलेले अन्न नेण्यास घरून डबा आणावा. कागदी वा प्लास्टिक पिशवी मिळणार नाही. शीतपेयाच्या ग्लासच्या झाकणास भोक पडलेले नाही तर चोकनळी किंवा स्ट्रॉसाठी पाडलेले आहे, ते बदलून मिळणार नाही ह्याची नोंद घ्यावी. कृपया फ्रेंच फ्राईज मोजून नंतरच घ्यावे, नंतर तक्रार चालणार नाही. लहान फ्राईज 46, मध्यम 27 फ्राईज, मोठा 17 फ्राईज. सैराट पिक्चर बघून गण्या घरी गेला. घरी जाऊन बघतो तर मेव्हणा चहा पीत बसलेला होता. गण्या दारातूनच पळून गेला. संगणक अभियंता असलेल्या नवरा बायकोमध्ये आपल्या मुलांसमोर वाद होत असतो. नवरा, अगं माझे फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. बायको, छे, तुम्ही माझ्यावर कधीच मनापासून प्रेम केलं नाही. नवरा मुलांच्या डोक्यावर हात ठेवून, मग यांना काय मी गुगलवर सर्च करून आणलेत काय? पुणेरी, ओ दुकानदार, केळी कशी दिली राव? दुकानदार, 1 रुपयाला एक. पुणेरी, काय तरी काय, 60 पैशाला देता का बोला. दुकानदार, अहो 60 पैशात तर त्याचं साल फक्त येईल. पुणेरी, ठीक आहे मग. मग हे 40 पैसे घ्या आणि मला सालीशिवाय केळी द्या पाहू. पुण्याला डेक्कनच्या चौकात CCTV कॅमेरे बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कंट्रोल रूमला आलेला पहिला फोन, अहो जरा कॅमेऱ्यात बघून सांगा ना, चितळे उघडले आहेत का?
सदाशिव पेठेतील एक लायब्ररी सभासद: आत्महत्या कशी करावी याबद्दल एखादं चांगलं पुस्तक आहे का? ग्रंथपाल सभासदाकडे रोखून पाहतो. पुस्तक परत कोण आणून देणार? एका पुणेरी मिठाई दुकानावरील पाटी: इथे तुम्हाला तुमच्या मेव्हणीपेक्षा गोड आणि बायकोपेक्षा तिखट पदार्थ मिळतील. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा
सही करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही. आणि हो, हाईप पण नक्की करा, जेणेकरून आपले व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचतील आणि सर्वांना हसण्याचा आनंद मिळेल. तर भेटूया पुढच्या एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये.